माझं नाव आहे राजेश ईश्वर पवार.
राजश्री नाणे. आकांक्षा पोद्दार.
मी विनीत अंमलदार.
जोशी काका, सांगा सगळ्यात काय नेमकं काय झालं आहे, काय नाही.
एक साधारणपणे 3 वर्षापासून साई इंड्स शेअर मार्केट याच्यामध्ये लोकांनी पैसे गुंतवलेले आहेत. तर त्यांनी एक वर्षभर एक भालचंद्र आष्टेकर हे स्वतः कंपनी चालवत होते. त्यांनी लोकांकडनं रिकरिंग आणि FD आणि घराच्या बाबतीत अशा 3 त्या प्रकारामध्ये पैसे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे.
मोबाईल.
अंदाजे 50 ते 100 कोटीपर्यंत लोकांचा अंदाज आहे. तर याच्याबाबत 3 महिन्यापासून पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दाखल केले.
जोशी काका, तुम्हाला फसवणूक झाली कशावरून कळलं?
त्यांनी अजूनपर्यंत लोक जवळजवळ जानेवारीपासून त्यांनी लोकांचे पैसे देणे बंद केलेले आहे. लोकांना दरमहा 1 लाखाला 4,000 रुपये व्याज आणि ज्यांचे चेकची मुदत संपलेली आहे त्यांचे चेकचे पैसे परत द्यायचे असे ठरलेले होते. परंतु गेल्या डिसेंबरपासून, नोव्हेंबर ते डिसेंबरपासून 23पासून त्यांनी पैसे द्यायचे बंद केलेले आहे.
नेमकी पद्धत कशी होती? तुम्हाला सुरुवातीला काय सांगितलं, कसं?
तर तुम्ही सांगा.
आणि तुम्ही किती गुंतवले होते पैसे?
हां, ते सुरुवातीला सांगा.
तुम्ही किती गुंतवले होते?
मी 5 लाख रुपये गुंतवलेले.
Very good.
किती वर्षापूर्वी?
एक वर्षापूर्वी.
हां.
जसं जोशी साहेबांनी सांगितलं, ही साई इंडस मार्केटिंग ही भालचंद्र महादेव आष्टेकर हे त्याचे प्रोप्रायटर होते. 3 वर्षापासून ही कंपनी सुरू केली. सर्वात पहिल्यांदा त्यांचा जो प्लान होता, म्हणजे ते वेगवेगळ्या प्लानमार्फत लोकांच्या गुंतवणूक घेत होते. सर्वात पहिला जो प्लान होता तो 12 महिन्याचा प्लान होता. 12 महिन्यात ते रक्कम दुप्पट करून द्यायचे. 11 महिने तुम्हाला 5% व्याज द्यायचे आणि 12व्या महिन्यात तुम्ही जी गुंतवलेली रक्कम आहे त्या रकमेच्या दुप्पट द्यायचे. हा त्यांचा पहिला प्लान होता. जसं जसं वर्ष पुढं गेलं, एक वर्ष पूर्ण झालं, तो 12 महिन्याचा प्लान त्यांनी 16 महिन्याचा केला आणि त्यावेळेस त्यांचे जे 5% जो परतावा होता प्रत्येक महिन्याला तो 4% केला. म्हणजे 15 महिने तुम्हाला 4% मिळणार आणि 16व्या महिन्यात दुप्पट मिळणार. अजून एक वर्ष पुढे गेलं तर तो 16 महिन्याचा प्लान त्यांनी 20 महिन्याचा केला. तर असे ते अशा प्रकारच्या गुंतवणूक घेत होते. हे झाले डबलचे प्लान. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे प्लान असे होते की काही फिक्स प्लान होते. म्हणजे तुम्ही जर का समजा 1 लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला 10%, 12% अशा प्रकारे पण ते पैसे लोकांना देत होते. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डबल रक्कम होत नव्हती. हा झाला फिक्स प्लान. त्याच्यानंतर अजून एक त्यांचा RDचा प्लान त्यांनी चालू केला होता, जिथं तुम्ही 15 महिने 1-1 हजार रुपये भरले, म्हणजे तो सुरुवाती 1000 पासून होत होती. 15 महिने 1000 भरले की 16व्या महिन्यात तुम्हाला 15,000ला 10,000 व्याज म्हणजे तुम्हाला 25,000 द्यायचे, हा एक त्यांचा प्लान होता. त्याच्यानंतर त्यांचा कंपाऊंडिंगचा प्लान होता, ज्याच्यामध्ये ज्या गुंतवणूकदारांना पैसे नको होते, म्हणजे त्यांना दरमहा जे पैसे नको होते, तर त्यांना कंपाऊंडिंगमध्ये ते त्यांच्या व्याजावरती व्याज बनत होतो, अशा प्रकारे त्यांचे प्लान होते. त्याच्या व्यतिरिक्त आष्टेकरांनी बऱ्याच ठिकाणी काय केलं की काही जमिनी घेतल्या असं त्यांनी लोकांना भासवलं की हा प्रोजेक्ट माझा आहे, ही जमीन मी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कामथडी नावाचा एक प्रोजेक्ट सांगितला, त्याच्यानंतर पाटसला एक त्यांनी प्रोजेक्ट चालू केला असं सांगितलं. पण वास्तविक पाहता त्याच्यातली 1 रुपयाची देखील जमीन त्यांनी स्वतःच्या नावावरती विकत घेतली नव्हती आणि तिथं प्लान करून लोकांकडून एक रकमी पैसे घेतले. म्हणजे मला आठवतं कामथडीमध्ये त्यांनी रो हाऊसचा प्लान हे केला, ज्याच्यामध्ये 17 लाखाला ते एक रो हाऊस देत होते आणि त्याच्यामध्ये परताव्याचा पण प्लान होता. म्हणजे 17 लाखाने तुम्ही एकदम पैसे गुंतवायचे, तुम्हाला रो हाऊसचं पोझिशन मिळेल एक वर्षात आणि त्याच्यानंतर तुम्हाला 15 लाख तुम्हाला परत परत पण मिळतील पुढचे 5 वर्ष 3 वर्ष, अशा प्रकारचे त्यांचं प्लॅनिंग होतं. आणि हे फक्त फक्त आणि फक्त गुंतवणूकदारांना भुरळ पाडण्यासाठी होतं. ह्याच्यामध्ये कुठलीही जागा त्यांनी स्वतःच्या नावावरती केली नव्हती, नुसते प्लान केले होते, कुठल्याही बिल्डर बरोबर ती डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलं नव्हतं, फक्त पैसे गोळा करायचा हा त्यांचा प्लान होता. त्यांनी सुरुवातीला जसं जोशींनी सांगितलं की 3 वर्षापासून त्यांनी हा प्लान चालवला होता, पण त्याच्या पाठीमागचा त्यांचा जो मोटो होता तो हाच होता की लोकांना पैसे द्यायचे. सुरुवातीला कमी कमी गुंतवणूक करणारी लोक पैसे देत होती, त्यांचे अमाऊंट डबल होत असतील किंवा त्यांना रिटर्न्स मिळत होतील, ते परत रिइन्व्हेस्ट करत होते. म्हणजे लोकांना पैसे द्यायचे नाहीत हा त्यांचा एकमेव याच्यामध्ये मोटो होता. आणि ही जी आहे ही आर्थिक फसवणूक आहे. जानेवारी 1-3 तारखेला त्यांनी ऑफिस बंद ठेवलं होतं, त्यांना लोकांना पैसे द्यायचे नव्हते. त्याच्यानंतर 5 तारखेला त्यांनी परत ऑफिस चालू केलं. 3 महिने ते स्वतःच्या ऑफिसवरती बसत नव्हते, ऑफिसमधल्या मुली सगळा शो रन करत होते, कुणाला देत होते पैसे, कुणाला देत नव्हते पैसे. जी लोक जास्त प्रेशराईज करत होती त्यांनाच ते पैसे देत होते, जी लोक त्यांना विनवणी करत होती की आमचे पैसे द्या त्यांना ते पैसे देत नव्हते. 3 महिने त्यांनी दुसरीकडे ऑफिस चालू केलं होतं, तिथं लोक त्यांना भेटायला जात होती. लोकांना त्यांनी असं सांगितलं की मला आता पैशाची गरज आहे, मला तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्ही पैसे, अगदी लोकांनी व्याजावरती पैसे काढून, लोनवरती पैसे काढून, गाड्या घोड्यांवरती पैसे काढून, बंगल्यांवरती पैसे काढून लोकांनी त्यांना शेवटी पण मदत केली. अगदी म्हणजे 2 लाख, 8 लाख, 10 लाख असे बऱ्याच लोकांनी पैसे दिले, पण त्यांचं कुणालाही पैसे परत देण्याचं प्लॅनिंगच नव्हतं. ज्यावेळेस त्यांना 3 एप्रिलला ते परागंदा झाले आणि 3 एप्रिलच्या अगोदर त्यांनी मीटिंग घेतली होती, ज्याच्यामध्ये लोकांनी त्यांना रिक्वेस्ट केली की आम्ही तुम्हाला अजून वेळ देतो, तुम्ही 2% तरी कमीत कमी चालू ठेवा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. सगळे गुंतवणूकदार त्यांच्या बरोबरती होते, पण त्यांना फसवायचंच होतं म्हणून ते 3 तारखेला पळून गेले. ह्या काय म्हणतात त्याला साई इंडस मार्केटिंगमध्ये, आणि त्यांनी दुसरी पण एक कंपनी चालू केली होती जिच्या मार्फत त्यांनी हे सुरू केलं होतं. ह्याच्यामध्ये अगदी लोकांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवून, बायकांनी हजार हजार रुपये काढून, ज्या घरकाम करणाऱ्या बायका आहेत त्यांनी RD मध्ये गुंतवणूक केली आहे. प्रत्येकाने पैसे याच्यामध्ये अतिशय काय म्हणतात त्याला इकडून तिकडून उचलून व्याजाने घेऊन लोन काढून केलेले आहेत आणि हे सगळे पैसे घेऊन हा माणूस पळून गेलेला आहे. त्याला वेळ आपण दिली ही सर्वात मोठी चुकी केली. जसं जोशी म्हणतात की पोलीसमध्ये काही ह्या गोष्टी घेतल्या नाहीत. आम्ही स्वतः, मी, ऋषी आणि आम्ही सगळ्यांनी पोलिसांना जाऊन कंप्लेंट केल्या तरी तिथं काही लागत नाही. याचं मला एकच समजते की याच्यामध्ये खूप मोठं काय म्हणतात त्याला सेटिंग जे आहे ते केलं आहे. एकदम हा शब्द बोलणं काय म्हणतात सर्व मीडिया समोर योग्य नाहीये, पण सेटिंग जे आहे ते झालंय, कारण का याचे दाद कोणीच घेत नाहीये आणि कोणीच ह्याला वाचा फोडत नाहीये. तर आमच्या सर्व गुंतवणूकदारांची, तुम्हा पत्रकार मंडळींना विनंती आहे की तुम्ही ह्याला वाचा फोडावी आणि आम्हाला तुम्ही काय म्हणतात त्याला न्याय मिळवून देण्यास मदत करावी.
तुम्हाला हॅलो,
त्यांचं ऑफिस भाड्याचं होतं का स्वतःच होतं?
त्यांचं ऑफिस हे भाड्याचं होतं, कुठलंही ऑफिस त्यांचं स्वतःचं नव्हतं. त्यांची 2-3 ऑफिसेस होती, ती भाड्याची होती. त्यांनी काही लोकांना फ्लॅटच्या स्कीममध्ये फ्लॅट देखील दिलेले आहेत. हे फ्लॅट त्यांनी स्वतः पण त्या स्कीममधून घेतलेले आहेत.
ही सगळं सर्व्हिसची स्कीम होती, कुठं जाहिरात वगैरे केली होती का?
त्याची जाहिरात वगैरे ते करत नव्हते. नॉर्मली कसं आहे, हा ज्याच्यामध्ये एखादा मित्र आपला असेल, ज्या मित्राने मला इथे इंट्रोड्यूस केलं, ते नरेंद्र गिरासे इथे बसलेले आहेत, त्यांना त्यांनी ते बघितलं गुंतवणुकीवरती त्यांना परतावे मिळत आहेत, त्यांनी आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सांगितलं, त्याच्यामुळे लोक ह्याला जुडत गेली.
मग तुम्हाला कसं कळलं?
जसं मी काही लोकांना सांगितलं, अशा प्रकारे काय सांगायचं मग, हा त्यांचा फोटो देखील आहे इथं.
हां.
तर अशा प्रकारे हा जो काय म्हणतात त्याला साई इंडस परिवार ज्याला ते म्हणत होते सो कॉल्ड,
साधारण किती गुंतवणूकदार
माझ्या माहितीनुसार, माझ्या कॅल्क्युलेशननुसार हे जवळपास 80 ते 100 कोटी रुपयाचं मॅटर आहे आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी 2000 पेक्षा जास्त गुंतवणूकदार आहेत. त्यांनी जे सांगितलेलं आहे की ह्याच्यामध्ये 10,000 ID, Sai Indus मार्केटिंगचे 10,000 ID, 15,000 ID हे सगळे होतात.
आणि
पण ID जे ते प्रत्येक जण काय करत होतो, आपली जी गुंतवणूक आहे त्याला परत गुंतवणूक करत होतो, रिइन्व्हेस्टमेंट करत होतो, तर त्याच्यामुळे ते ID generate होत होते. एवढे ID, एवढी काही लोक नाहीत, पण माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे साधारण 2000 लोक याच्यामध्ये आहेत.
ते ऑफिस म्हणजे त्यांनी परचेस केलं होतं का भाड्याने होतं?
नाही, ते ऑफिस रेंटवरती होतं आणि त्या ऑफिसमधलं ज्या वेळेस 3 एप्रिलला हे सगळी घटना घडली, त्यानंतर काही लोकांनी असं बघितलं की त्या ऑफिसमधून काही सामान शिफ्ट करण्याचं पण काम लोक करत होती अगदी रात्री. म्हणजे त्यांना ते दोन्ही ऑफिसेस जे घेतलं होतं, एक ऑफिस तिथं नरे आंबेगावच्या आंबेगाव व्हॅलीमध्ये होतं आणि एक एकदम नवले चौकात त्यांनी एका बिल्डिंगमध्ये थोरात मिसळ त्याच्यावरती त्यांचं ऑफिस होतं, तिथून सामान उचलून न्यायची पण त्यांनी सुरुवात केली होती.
आणि
फसवणुकीच्या पुणे शहरात अशा अनेक घटना घडल्यात की आमिषापोटी फसवणारे दुप्पट देऊ असं सांगतात. इन्व्हेस्टमेंट करणारे हा विचार का करत नाही?
आता इन्व्हेस्टमेंट करणारे हा विचार करत एकदम तुम्ही रास्त म्हणताय, पण लोकांना कसं आहे की काय ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत? आता ह्याच्या खोलात जायला गेलं तर ते सरकार विरोधात किंवा ह्याच्या विरोधात होईल. लोकांकडे ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत आज आपल्या पैशाला
नाही नाही पण
साधा
पैसे मिळण्यासाठी?
नाही नाही
कॉमन सेन्स आहे.
हां.
कुठली गव्हर्नमेंटची बँक असो, साधी कोऑपरेटिव्ह बँक असो किंवा पतपेढी असो, ही तुम्हाला जास्त पैसे देऊ शकत आहे, कशी काय देणार?
हे एकदम बरोबर आहे, पण कसं आहे की त्यांनी
म्हणजे गुंतवणूक करणाऱ्यांनी साधा बुद्धी
कॉमन सेन्स वापरला पाहिजे. Yes, absolutely right.
पोलिसांनी सुद्धा याबाबतची कितीतरी गुन्हे दाखल केलेले असतात.
सर, किती महिने झाले पोलिसात तक्रार दिली ते विचारा.
बरोबर.
म्हणजे 20
अनेक अशा DSKचं मोठं साधं उदाहरण आहे पुणे शहरात.
ऐका ना, याला काही नियम, गव्हर्मेंट काही नियम वगैरे आहेत का
तक्रार
याला गव्हर्नमेंटचे नियम नाही.
लागू?
त्यांनी ऍक्च्युली जसं तुम्ही प्रश्न विचारला तो एकदम रास्त आहे, पण त्याचं उत्तर असं आहे की त्यांनी वेळोवेळी बऱ्याच लोकांना ट्रेडिंग करत होते, ते त्यांनी स्क्रीनशॉट दाखवले. आता ते स्क्रीनशॉट जे आहेत ते फोर्ज केलेले स्क्रीनशॉट होते का ते खरंच ट्रेडिंग करत होते याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही.
मग ट्रेडिंग अधिकृत आहे का?
माहिती नसल्यावरच माणूस फसतो ना.
हा,
अर्धवट माहिती असेल किंवा एकमेकावर विश्वास ठेवला, त्यांनी गुंतवले म्हणून मी गुंतवले.
आणि त्यांनी सिक्युरिटी म्हणून चेक आणि अग्रीमेंट दिले होते, पण तसं बघायला गेलं तर
नाही नाही,
त्याचा बेस आहे आपली भारतीय अर्थव्यवस्थेशी निगडीत काही रूल्स अँड रेग्युलेशन असतात, त्याच्याशी निगडीत त्याचे कायदे कानून पाळून त्यांनी परवानगी घेऊन हा व्यवसाय सुरू केलाय का,
काय नियमावली
नाही नाही, ह्याचा
याची खातरजमा करण्याची जबाबदारी गुंतवणाऱ्यांची.
गुंतवणूकदारांची सर्वस्व नियम होते.
म्हणजे कुठले नियम वगैरे काही नव्हते.
म्हणजे त्यांनी काय केलं होतं, त्यांनी स्वतः एक नेटवर्किंगचा प्लॅनच बनवला होता ज्याच्यामध्ये ID generate करणे आणि त्यांनी त्याची जी अकाउंट्स होती ती वेगवेगळ्या ब्रोकरकडे त्यांची अकाउंट होती.
हे पुणे, फक्त पुणे शहरात का पुणे शहराच्या बाहेरचे?
पुणे शहराच्या बाहेर आपल्याकडे बरेचशी लोक कोकणातून पण आहेत, कोकणातली काही लोक आहेत, बऱ्याच ठिकाणी कोल्हापूरमधली काही लोक आहेत, नागपूर, विदर्भ, बऱ्याच ठिकाणची लोक आहेत.
नागपूर, विदर्भ तिकडचे पण.
तामिळनाडूची पण आहेत ना?
तामिळ, मुंबई,
बाहेरच्या राज्यातले पण, बाहेरच्या राज्यातले.
बरं, तक्रार देऊन किती दिवस झाले तुम्हाला?
बाहेरच्या राज्यात. तक्रार आम्ही जेव्हा पहिल्यांदा हा घेतला, मला वाटतं
तक्रार अर्ज आम्ही मे महिन्यापासून फॉलोअप देतोय.
म्हणजे आत्ताच म्हणजे.
मे महिन्यापासून.
मे एप्रिलमध्ये बंद झालं. एप्रिलपासून त्यांनी आश्वासन दिलं की जूनमध्ये देऊ, मे मध्ये देऊ, पण ते काही पूर्ण होताना दिसले नाही. जेव्हा आमच्या लक्षात आलं की फसवणूक आहे पूर्णतः, तेव्हा आम्ही 30 मेला भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला मी स्वतः अर्ज केलेला आहे. माझ्यासोबत असे जवळजवळ 8 ते 10 अर्ज आले. त्याच्यानंतर त्यांच्याकडनं कोणतीही सुनावणी नाही, काय नाही. तिथून ACP कडे चाललंय प्रकरण, DCP कडे चाललंय, पण न्याय कुठे मिळत नाहीये.
पण अशा प्रकरणात ट्रेडिंगच्या नावाखाली पोलीस म्हणतात की तो अधिकृत आहे असं म्हटलं जातं ट्रेडिंगच्या नावाखाली.
ठीक आहे, ट्रेडिंग हे अधिकृत नाहीये. आम्ही स्वतः मान्यच करतोय की आमची चूक आहे, पण आम्ही आता भारताचे नागरिक आहे, तर न्याय मागायला आम्ही न्यायव्यवस्थेकडे जाणार, प्रशासनाकडे जाणार.
नाही नाही, पण नाही नाही, पोलिसांचं असं म्हणणं आहे की ट्रेडिंग हा अधिकृत व्यवसाय आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे.
नाही, असं पोलिसांचं म्हणणं नाही अधिकृत व्यवसाय
लायसन्स.
पण आम्ही हे धनकवडीचे ते मोतेवार होते, अशा अनेकांच्या आम्ही बातम्या करतो.
आहे म्हणून. हां
पण बातम्या ऐकून वाचून जर गुंतवणूकदारांचे किंवा
हां, ट्रेडिंग.
सर, आता नाही नाही सर, कसं आहे इथं नाही नाही
त्यांचे डोळे उघडत नसतील तर अशी फसवणूक होतच राहणार. मोतेवारांनी किती मोठा गोल केलेला आहे, DSPKंनी केला, DSPKचा प्रोजेक्ट कॅन्सल झाला किंवा तो हे झाला म्हणून लोकांचे तो पैसे देऊ शकला नाही. परंतु
नाही, काय आहे, इथं सगळे आहेत ना, त्यांनी ठेवलेले होते एजंट त्या, हा,
ते 3 वर्षापासून चालू होतं, त्यामुळे लोकांचा विश्वास वाढत गेला.
हां हां.
आणि त्यांचे एजंट जे होते ना, ते एजंट आपल्याला वेळोवेळी वेगवेगळे बोलतात, त्यांच्या आमिष दाखवायची किंवा तुम्हाला हे दिलं ते एवढं मिळेल, ते दिलं तर, जसं सरांनी उल्लेख केला राजेश सरांनी, तसं आम्हाला बरेच आमिष दाखवली. एखादा कॉन्फरन्स घेणार, मिटिंग घेणार, जेवण ठेवणार चांगलं हॉटेलमध्ये.
बरं, 3 वर्षात व्यवहार चांगला होता का त्यांचा?
3 वर्ष व्यवस्थित चाललं.
म्हणजे सर्वांना परतावा वगैरे सर्व व्यवस्थित?
डिसेंबर पासून या अडचणी निर्माण होत. हो, एकदम योग्य पद्धतीने परतावा मिळत होता सर्वांना, कोणालाही अडचण नव्हती.
सर्वांना?
त्यांनी ते काय केलं माउथ पब्लिसिटीच्या माध्यमातून, कारण आता मी तुम्हाला जर परत दिले व्यवस्थित तर तुम्ही अजून 4 लोक जोडणार आहेत, अशा माध्यमातून ते सगळं मोठं पोर्टफोलिओ निर्माण करायच्या हिशोबाने ते केलं
तुमच्याकडचेच पैसे घेऊन 100 जणांकडून घ्यायचे आणि एक जणांना द्यायचे, असं ते करत होते थोडक्यात.
आणि 4 जणांना वाटायचे. बरोबर बरोबर. हे फक्त मनी सर्क्युलेशनचंच काम होतं असं म्हणावं लागेल. आणि जेव्हा ते सर्क्युलेशन थांबलं तेव्हा आम्ही सगळे दोनदा आपटलोय. बरं, आम्ही आपटलोय, आम्हाला आमची चूक मान्य आहे, आम्ही चुकतोय, पण याच्यासाठी आम्ही मागणार पण न्याय कोणाकडे? अशी लोक मार्केटमध्ये येतात, ते त्यांचे एजंट लोक येतात मार्केटमध्ये आणि असे गोरगरिबांना 10,000 15,000 पगार आहे, महागाई वाढलेली आहे.
या संदर्भात तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री किंवा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री
बरं, ते
नाही, ती तुमची मागणी आता फक्त असं.
किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज दिलेला आहे का आमची अशी फसवणूक झाली, तुम्ही यांना व्यवसाय करण्याची परवानगी कशी काय दिली?
नाही, आता आम्ही हे सगळे ना प्रकरण आम्ही पहिलं तरी फौजदारी पद्धती आम्ही सगळं पोलिसांच्याच मदतीने करण्याचा प्रयत्न करतोय. तसंच आम्ही न्याय मागण्यासाठी रवींद्र धंगेकर आमदार त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी पोलिसांना सांगितले की बाबा यांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही तक्रार गुन्हा नोंद करून घ्या.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं म्हणणं करतोय प्रोसिजर चालू आहे, पण गेल्या एप्रिल महिन्यापासून ते चालूच आहे, तो गुन्हा नोंद काय होत नाहीये.
आणि साधारण आता कुठं गायब झालेत काय?
नाही, काही कल्पना नाही, त्यांचा कॉन्टॅक्ट नाही. त्यांनी ज्या एप्रिलमध्ये बंद केलं त्याच्यानंतर झूम मिटिंग घेतली आहे आणि झूम मिटिंगमध्ये म्हटले देऊ देऊ, हा देऊ हा शब्द आहे, देऊ आणि देण्यात किती फरक आहे सगळ्यांना माहिती आहे आणि सगळे अनुभवतात
परदेशात तर नाही ना गेले?
ते नाही सांगू काही, आपण सांगू शकत नाहीये.
कारण
त्यासाठी तर आम्ही पोलिसांकडे का जातोय किंवा आम्ही चुकले मग आम्हाला कुठेतरी मदत मिळेल.
बरं, ताई ताई ताईंना द्या जरा. ताई, तुमचं काय म्हणणं सांगा.
एक मिनिट, एक थोडे.
नमस्ते, स्वप्नील थोरवे सर. तुम्ही जे प्रश्न विचारताय किंवा तुम्ही जे विचारताय ते सगळे बरोबर आहे की चूक झाली ही खरं आहे, पण प्रत्येक वेळेस चूक झाल्यानंतर कुठेतरी न्याय मागायचा असतो, तो प्रयत्न आम्ही करतोय आमच्या सर्वांच्या माध्यमातून. चुकीचा न्याय मिळणं नाही मिळणं हा नंतरचा भाग झाला, पण नोंद केलेली आहे आम्ही गुन्ह्याची. आता ह्यात जे एजंट लोक होते जे त्यांच्याशी अजूनपर्यंतही कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पोलिसांनी थोडेसे जरा आम्हाला हे केलं असतं त्या एजंट लोकांना ताब्यात घेऊन किंवा त्यांची जरी चौकशी केली असती.
नाही नाही, अशा प्रकरणात पोलीस ट्रेडिंगच्या नावाखाली
आता हा दुसरा विषय तुम्ही जो म्हणलात की आतापर्यंत असे गुन्हे घडत आहेत किंवा सगळं घडत आहे, त्यात आमच्यासारख्यांनी सुजाण नागरिकांनी अशी गुंतवणूक केली नाही पाहिजे.
हां, त्याला नाही नाही नाही, ट्रेडिंगच्या नावाखाली पोलीस त्यांना हे करतात, म्हणजे सपोर्ट करतात.
बरोबर. आता ह्यात दुसऱ्या गोष्टी आहेत की आता का कुठला एवढे साधे सगळे गुन्हे घडतायत देशभरात, याच्यात कुठल्याही केंद्र सरकारनं म्हणा किंवा राज्य सरकारनं ह्याच्यावर कुठला तरी असा हे होईल, कायदा होईल असं कुठलं झालेलं नाही, काही गाईडलाईन नाही.
नियंत्रणात काय गाईडलाईन नाही.
म्हणजे चूक आमची आहे हे आम्हाला 10 वेळा मान्य आहे. पण दुसरी गोष्ट अशी की हे प्रकरण सातत्याने घडत आहेत. बाकी सगळ्या गोष्टींमध्ये कायदे पटापट पटापट होत असतात.
पण तेच सांगितलं ना, पोलीस ट्रेडिंगच्या नावाखाली तो त्याला पळवाट देतात, हेच समजवतो मी.
हा, ट्रेडिंगच्या नावाखाली पळवाट देतात. परत तेच झालं ना की गुन्हे एवढे घडत असताना सुद्धा त्याच्यावर कोणी अधोरेखित काम असं स्पेसिफिक ना सरकार करतंय ना कोणी कुठलं गव्हर्नमेंट करतंय किंवा काय. मला कुठल्या गव्हर्नमेंट विषयी नाही बोलायचं किंवा नाही, पण आमच्यासारखे नागरिक देशभरात लाखो आहेत की ज्यांचे देणे रेग्युलर बेसिसवर हे ते दररोज तुम्ही पेपरला बघितलं तर एकतरी गुन्ह्याची नोंद अशी पेपरला येतच असते.
ते जे होते ओनर त्यांची.
आमचं.